नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करण्यासाठी सरकारने एक कमिटी नेमली होती. मध्ये अतिशय शिकलेले उच्च शिक्षित असे 15 मेंबर होते. या 15 लोकांनी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी 14 खंड म्हणजे 14 पुस्तकांचं लिखाण, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करण्यासाठी त्यांनी कोणत्या शिफारशी केलेल्या आहेत आणि या लोकांनी ज्या शिफारशी केलेल्या आहेत त्या कोणत्या, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करणारे ह्या कमिटीच्या अहवालामुळे खरोखर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार आहे का? एका बाजूला 15 लोक 14 खंड तयार, दुसऱ्या बाजूला एक सर्वसामान्य शेतकरी डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे यांनी गावखेतीची योजना मांडली आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करणारी ही केंद्राची कमिटी आणि एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या संकल्पनेतून आलेली गावखेती योजना यामधील फरक काय आहे? खरोखर केंद्राच्या या अहवालामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार आहेत का आणि त्या शिफारशी नेमकी काय आहेत आणि गावखेती योजनेतल्या शिफारशी काय आहेत याबद्दलची अतिशय महत्त्वाची आणि मौल्यवान माहिती तुम्हाला देत आहे स्वतः डॉक्टर इंजिनियर तोरवणे.
गावखेतीमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र शासनाने 2015मध्ये शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार अशी घोषणा केली होती. त्यासाठी नरेंद्र मोदी यांनी डबलिंग the farmers income म्हणजे शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे ही एक कमिटी तयार केली. आता ह्या कमिटीमध्ये 15 विषय तज्ज्ञ होते. यासाठी अशोक दलाई यांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी तयार करण्यात आली आणि या कमिटीने 14 खंडात म्हणजे 14 पुस्तकं लिहिलीत आणि 14 पुस्तकं लिहून तो अहवाल शासनाला सादर केला आहे. त्याच्यातील मी आता आज आपल्याला शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे या कमिटीवर बोलणार आहे. त्यासाठी बघा, मी या कमिटीने तयार केलेला हा शेवटचा रिपोर्ट आहे. यांनी 14 पुस्तकं लिहिलेत आणि हा एक शेवटचा अहवाल सादर केला आहे. मी या सर्व पुस्तकांचा अहवालांचा अभ्यास केला आणि मग मी अशा या अहवालावरनं नेमकं काय चुकतं या अहवालात की जेणेकरून शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करू शकत नाही केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासन, काय अडचणी आहेत, तर त्याबद्दल मी आज थोडक्यात आपल्याला माहिती. कमिटीच्या सगळं काही सगळे अखंड हे इंग्रजीमध्ये आहेत. मग आपल्यासारख्या शेतकरी बंधूंना हे इंग्रजी समजणार नाही म्हणून मी हे संपूर्ण मराठीत भाषांतर केलंय. हे महत्त्वाचे जे आपल्या शेतकऱ्यांना लागू होऊ शकतात त्या पॉईंट्सवर मी आज फक्त बोलणार आहे. सन 2015-16 मध्ये शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न 96,000 रुपये गृहीत धरण्यात आले होते. आता ह्या कमिटीने त्या वर्षी जे काही होतं ते 96,000 होते. ते उत्पन्न 2022 मध्ये 192,000 म्हणजे 1,92,000 रुपये करण्याचे उद्दिष्ट निश्चित केलं आहे. या कमिटीने केलं होतं हे सगळं. सदर उद्दिष्ट पूर्ण कसे करता येईल यासाठी काय काय उपाययोजनांची आखणी नियोजन करणे गरजेचे आहे. या उद्देशाने शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे म्हणजे डबलिंग the farmers income ही समिती केंद्र शासन व कृषी व नियोजन आयोग यांची संयुक्त समिती स्थापन करण्यात आली आहे. कृषी क्षेत्राचा कायापालट करण्या, बदल घडवून आणण्यासाठी या उपक्रम आधारित पद्धतीचा अवलंब करणे आवश्यक आहे. बरोबर, काहीतरी तज्ज्ञ मंडळी असल्याशिवाय या योजना तयार होऊ शकत नाही. परंतु या ठिकाणी मला नमूद करायचे वाटते, हे 15 विषय तज्ज्ञ होते, म्हणजे कृषीतले किंवा आणखी वेगवेगळे डेअरी वगैरे हे जे काही अनेक अनेक विषय आहेत कृषीमधले, हे सगळे विषय तज्ज्ञ होते. यांनी जवळजवळ 18 राज्यांमध्ये भेटी दिल्या, अनेक दौरे केलेत, काही हजार ठिकाणी गेलेत आणि काही लाख शेतकऱ्यांच्या गाठी भेटी घेऊन यांनी हे 14 खंड तयार केलेले आहेत. तुम्हाला आता थोडंसं खोटंही वाटेल की ही जी काही मंडळी होती यांनी शेतकऱ्यांच्या याच्यासाठी दौरे केलेलेच नाहीत. हे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, हे जे कृषी तज्ज्ञ आहेत, हे सर्व एसीमध्ये बसून काम करणारे आहेत. मग या डबलिंग the farmers income या कमिटीमध्ये कृषीरत्न किंवा कृषीमध्ये कायम काम करणारे जे अनुभवी माणसं आहेत त्यांना का घेण्यात आलं नाही, हा माझा एक सवाल आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कृषी क्षेत्राचा कायापालट करायचा आहे तर अनुभवावर आधारित वास्तववादी योजना तयार केली गेली पाहिजे आणि ती मात्र यांनी सुचवलेली नाही. आता बघा यांचं काय काय म्हणणं आहे. आता मला आपण ही जी काही doubling the farmers income committee होती, ह्या कमिटीने सांगितलेली एक एक शिफारस आणि मी तयार केलेल्या गावखेती योजनाची शिफारस किंवा मी काय माझं म्हणणं काय आहे, इकडे हे 15 लोक आणि इकडे एक एकटा, हे अनुभवावर तयार केलेली गावखेती संकल्पना, अशा पद्धतीने मी बोलण्याचे निश्चित केलेलं आहे. आणि हे एका व्हिडिओमध्ये शक्यच नाही, त्यामुळे 2-3 भाग होतील आणि ते आपण पाहावेत आणि अतिशय शांत चित्ताने ऐकून पाहावेत, कारण प्रत्येक पॉईंट हा प्रत्येक जे काही शिफारशी केलेल्या आहेत या अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि प्रत्यक्ष गावखेतीमुळे काय होईल हे आपल्याला समजेल. तर मग मी आता या शिफारशींच्या बाबतीत सांगतो. कृषी क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी, बदल घडवून आणण्यासाठी या उपक्रम आधारित पद्धतीचा अवलंब करणे आवश्यक आहे. या शिफारशींची जर योग्य पद्धतीने अंमलबजावणी केली तर ती आवश्यक, सकारात्मक आणि शेतकऱ्यांच्या हिताचे बदल घडवते. शिफारस केलेल्या बाबींचा अभ्यास व त्यांच्या नोंदी वेगवेगळ्या खंडात आहेत. यांनी ज्या काही शिफारशी केल्या आहेत या वेगवेगळ्या खंडांमध्ये केल्या आहेत. आता मी आपल्याला यांचा जो डबलिंग the farmers income he G committee आहे, या कमिटीने जे काही इंग्रजीमध्ये खंड तयार केलेत त्या खंडातील शेवटचा हा जो 14वा खंड आहे, तर या 14व्या खंडातल्या शेवटच्या अहवालातील पान नंबर 185 ते 201 प्रकरण क्रमांक 11 मध्ये ठळक शिफारशींची नोंद पुढील प्रमाणे केलेली आहे.
आता मी एक एक शिफारस वाचतो आणि प्रत्यक्ष गावखेतीमुळे काय होणार आहे ते मी आपल्याला तुलनात्मक तक्त्याच्या अनुषंगाने सांगणार आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे या समितीचा अहवालातील शिफारशी सांगणार आणि मग त्याच्यावर माझ्या गावखेती केंद्रातील गावखेती संकल्पनेतील माझे मत काय आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. केंद्र शासनाने भारतीय शेतकऱ्यांचे उत्पन्न सन 2022 पर्यंत दुप्पट करण्याचे सुनिश्चित केले आहे. यासाठी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट म्हणजे डबलिंग the farmers income या नावाची ही कमिटी तयार केली आहे. या कमिटीत 15 तज्ज्ञ होते आणि 14 खंड लिहिलेत. आता गावखेती योजना, गावखेती योजना श्री अर्जुन तोरवणे म्हणजे मी, लेखक, शेतकरी, इंजिनियर, डॉक्टरेट आणि एक लहानसा शेतकरी स्वअनुभवावर तयार केलेली योजना आहे. यासाठी मी मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेत गावखेती नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. या संकल्पनेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न नुसते वाढणार नसून शेतकरी समस्या मुक्त होणार आहे. माझ्या संकल्पनेमुळे नुसत्या शेतकऱ्यांचं उत्पन्नच नाही वाढणार आहे, तर शेतकरी हा समस्या मुक्त होणार. शिफारस सन 2015-16 मध्ये शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न 96,000 रुपये सांगितले, तर ते 96च्या दुप्पट म्हणजे 1,92,000 रुपये एवढे करण्याचे निश्चित झाले. सदर उद्दिष्ट कसे पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून यांनी संपूर्ण समितीने अभ्यास केलेला आहे. या समितीने नेहमीप्रमाणे साधारणतः 20 ते 25 उपाययोजना सुचवलेल्या आहेत, परंतु या उपाययोजनांची अंमलबजावणी गाव पातळीवर, क्षेत्रीय पातळीवर कशी करावी याचा उल्लेख कुठेही नाही. याच्या उलट माझी गावखेती संकल्पना आज मितीस शेतकऱ्यांसाठी शेकडो योजना आहेत, परंतु या योजनांची गाव पातळीवर, क्षेत्रीय पातळीवर अंमलबजावणी करणारी यंत्रणा, सुविधा तयार करण्यात राज्यकर्ते व उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी लक्ष पुरवठा न केल्याने, पाठपुरावा न केल्याने जवळपास सर्व योजनांची आवश्यक कार्यक्षमता निर्माण न झाल्याने शेतकऱ्यांपर्यंत योजनांचे लाभ पोहोचत नाही. लाभ पोहोचवण्यासाठी गाव पातळीवर जी यंत्रणा पाहिजे तीच नाही तर कशी काय पोहोचेल? शेतकऱ्यांना हवा आहे त्यांच्या कष्टाचा मोबदला. म्हणून गाव पातळीवर सर्व शासकीय योजनांची तांत्रिक पद्धतीने सुयोग्य नियोजनाने आजच्या माहिती व तंत्रज्ञान युगास पूरक अतिशय अत्याधुनिक कलानुरूप सोप्या सरळ पद्धतीची संपूर्ण भारताच्या शेतीचे नियोजन असलेली योजना म्हणजे गावखेती संकल्प. आता मी आपल्याला या कमिटीची दुसरी शिफारस सांगतो. कृषी क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी, बदल घडवून आणण्यासाठी आवश्यक त्या उपक्रम आधारित पद्धतीचा अवलंब करणे आवश्यक आहे. या शिफारशींची जर योग्य पद्धतीने अंमलबजावणी केली तर ती आवश्यक सकारात्मक आणि शेतकऱ्यांचे हिताचे बदल घडवतील. शिफारस केलेल्या बाबींचा अभ्यास व त्यांच्या नोंदी वेगवेगळ्या खंडात केलेल्या आहेत. हे संपूर्ण या कमिटीने लिहिलेलं आहे, ते मी जसं जसं फक्त मराठीमध्ये वाचून दाखवतोय. आता या गावखेती योजनेबद्दल, कृषी क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी, बदल घडवून आणण्यासाठी प्रत्येक शेतकरी केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांच्या 30 प्रकारच्या समस्या त्यांच्याच गावात सुयोग्य नियोजन पद्धतीने सोडवण्यासाठी गावखेती संकल्पना तयार केलेली आहे. यांनी काय तयार करायला सांगितलं हे मला माहित नाही, परंतु शिफारशी मात्र जोरदार केलेल्या आहेत. आता तिसरी शिफारस वाचतो. भारतातील शेती हे उद्योग म्हणून नफा तत्वावर ओळखण्याची वेळ आलेली. शेतीला उद्योगाचा दर्जा दिला गेला पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना नफा कसा मिळवून द्यायचा याचे नियोजन नाही. कृषी उत्पादन मूल्यांची चांगली प्रकारे तपासणी करणे आवश्यक आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे जे भाव आहेत, कृषी मूल्य आहेत, त्यांची तपासणी करणे अतिशय महत्त्वाचे आहे असे या कमिटीने म्हटलेले आहे. याच मोठ्या कमतरतेचे आव्हान आहे आणि हे यांना आव्हान वाटतंय. परंतु मी आता आपल्या गावखेती संकल्पनेवर बोलतो. शेती उद्योग नफ्यात आणण्यासाठी बाजारपेठेची, कृषी उत्पादन मागणी व पुरवठा यांचे सुयोग्य पद्धतीने नियोजन गावखेती संकल्पनेत केलेले आहे. याचबरोबर कृषी उत्पादनांची प्रतवारी गावातच करून कृषी उत्पादनाची 100% मूल्यवृद्धी होईल अशी गावखेती संकल्पना तयार केली आहे. यामुळे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी शेतीमाल स्वतः कृषी उत्पादने विक्री करतील. तसेच प्रत्येक शेतकऱ्याचा पीक उत्पादन खर्च लिहिला जाणार आहे असल्याने शेतकऱ्याला आपले कृषी उत्पादन काय भावात विकावे याची माहिती जाणीव झाल्याने शेतकरी योग्य भाव मिळाल्याशिवाय कृषी उत्पादन विक्री करणार नाही. म्हणजेच शेतकरी व्यापारीच्या भूमिकेत येईल. हेच तर महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांना व्यापाऱ्याच्या भूमिकेत आणायचं आहे. याचाच अर्थ शेतीला उद्योगाचा दर्जा मिळेल आणि हे फक्त गावखेती संकल्पनेमुळे शक्य आहे. आता हे तज्ज्ञ मंडळी इकडे म्हणतात हे मोठे आव्हान आहे. मी सांगतो माझ्या अनुभवावर आधारित, मी गर्वाने बोलत नाही, मी माझ्या अनुभवाने सांगतोय की हे सगळं शक्य आहे. तेही डिजिटल माध्यमात. गावखेतीवर काही बोलत नाही मी, कारण हे यांचे विचार ऐकणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची नोंदणी करून शेतकऱ्यांना एकत्र आणून कायदेशीर व संस्थात्मक बाबी स्वीकारून शेती मालकांना शेती मालकांमधून शेती व्यावसायिकांपर्यंत संक्रमित करण्यास सक्षम करा. अशा गुंतवणुकीमुळे अगदी सूक्ष्म शेती किंवा अगदी लहान शेती स्मार्ट शेतीमध्ये देखील आणली जाईल. हे आणली जाईल, होईल, करेल, असं होईल, हे ह्या सगळ्या या कमिटीच्या शिफारशी आहेत. अशा प्रकारे संक्रमित करा, तसं करा, पण कसं करा हे काहीच सांगत नाही. आता मी माझ्या गावखेती संकल्पना या शिफारशीच्या अनुषंगाने मी बोलतोय प्रत्येक गोष्टीत. सध्या कृषी खात्याचे कर्मचारी 6-6 महिने गावात येत नाही. शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत ते गाव पातळीवर माहीत होत नाही. मग अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची नोंदणी करून शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांना आवश्यक प्रबोधन मार्गदर्शन करून अशा लहान शेती मालकांना शेती मालकांमधून शेती व्यवस्थापकापर्यंत संक्रमित करण्यासाठी आवश्यक शेतकरी मार्गदर्शन केंद्र, काय शेतकरी मार्गदर्शन केंद्र तयार करण्याबद्दल केंद्र शासनाच्या या समितीने नोंद घेतलेली नाही. म्हणजे हे सगळं करण्यासाठी शेतकरी मार्गदर्शन केंद्र प्रत्येक गावात पाहिजे. जसं गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत आहे, तसं शेती व शेतकऱ्यांच्या विकासासाठी शेतकरी मार्गदर्शन केंद्र करायला पाहिजे. त्याबद्दल त्यांनी काही उहापोह केलेला नाही किंवा काही भ्रष्ट शब्दही लिहिलेला नाही. शेतकरी मार्गदर्शन केंद्र तयार करण्याबद्दल केंद्र शासनाच्या या समितीने नोंद घेतलेली नाही. तर मग तुम्हीच सांगा, अगदी सूक्ष्म शेती किंवा अगदी लहान शेती स्मार्ट शेतीमध्ये कशी आणली जाईल? शक्यच नाही ना. परंतु गावखेती संकल्पना मध्ये प्रत्येक गावात शेतकरी मार्गदर्शन केंद्र, अत्याधुनिक सर्व सुविधायुक्त गावखेती केंद्र तयार करण्याचे नियोजन असून त्याचबरोबर प्रत्येक शेतकरी केंद्रबिंदू मानून त्यांच्या साधारणतः 30 प्रकारच्या समस्या त्यांच्याच गावात म्हणजे शेतकऱ्यांच्याच गावात सोडवण्याचे तांत्रिक पद्धतीने नियोजन तयार करण्यात आले आहे. हे गाव खेतीमध्ये सगळं तयार केलेलं आहे मी, तेही वास्तववादी. आता मी पुढची एक कृषी मंडळाची नव्याने पुनर्स्थापना करा, जेणेकरून सध्याचे काम वितरण, अन्न आणि पोषण सुरक्षिततेच्या पलीकडे त्यांच्या कार्यकक्षा वाढतील. औद्योगिकरण, रसायने, बांधकाम, ऊर्जा, धागेदोरे, अन्न, औषधी, खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी कच्चा माल म्हणून कृषी उत्पादने वापरली जातात. अशा प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये शेतकऱ्यासुद्धा न्याय देणे आवश्यक आहे. म्हणजे यात त्यांना असं म्हणायचं आहे की ह्या ज्या कंपन्या आहेत हे कृषी माल वापरतात. आता समजा आपले सोयाबीन, मका याच्यापासून डिझेल तयार केलं जाते, तर ह्या डिझेलवर शासन मोठ्या प्रमाणात नफा घेत आहे. किंवा हे जे काही लहान लहान प्रॉडक्ट आहेत भरपूर, तर हे कृषी उत्पादने वापरून हे व्यापारी तयार करतात आणि कोट्यावधीचा नफा कमवतात. या नफ्यामधले हा जो नफा त्यांना मिळतो त्याच्यातला काही हिस्सा द्यायला पाहिजे अशी शिफारस या समितीने केलेली आहे. आता याच्यात मी आपल्याला गावखेती योजना काय सांगते ते सांगतो. कृषी मंडळे नव्याने पुनर्स्थापना करणे काळाची गरज आहे. याशिवाय कृषी माल तारण योजना चांगल्या प्रकारे कार्यान्वित होऊ शकत नाही. गावखेती योजनेत तरतूद आहे.
परंतु या समितीने त्याचा उल्लेखही केलेला नाही. औद्योगिकरणात कच्चा माल म्हणून कृषी उत्पादने वापरली जातात. कच्च्या मालापासून पक्का माल तयार झाला तर मोठी मूल्यवृद्धी होते. याच नफ्यातील काही हिस्सा शेतकऱ्यांना देणे आवश्यक आहे. यासाठी आवश्यक बाबींची नोंद गावखेती केंद्रात राहणार आहे. तसे नियोजन करण्यात आले आहे. अशा प्रकारची मांडणी गावखेती योजनेत करण्यात आली. आता बघा, यांनी सांगितलं की नफ्यातील काही भाग हा शेतकऱ्यांनी दिला गेला पाहिजे, पण तो कसा देणार याची जी संपूर्ण माहिती आहे, म्हणजे कोणत्या शेतकऱ्याने कोणत्या कंपनीला माल दिला, किती दिला, ही संपूर्ण माहिती ही गावातील गावखेती केंद्रात असणार आहे. आणि मग त्या आधारावर हे सगळं करणं शक्य आहे. यांनी फक्त सांगितलं की नफ्यातील काही भाग शेतकऱ्यांना दिला पाहिजे, पण कसा देणार याची मांडणीच नाही. हे विचार करण्यासारखा भाग आहे. पुढील ज्या काही शिफारशी आहेत आणि गावखेती योजनेतील माझी मांडणी आहे, ही माझी मांडणी आहे, कारण जोपर्यंत ही प्रत्यक्षात येत नाही तोपर्यंत गावखेती योजना म्हणू शकत नाही मी, गावखेती संकल्पनाच आहे. पुढील ज्या शिफारशी आहेत मी पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला सांगतो.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणाऱ्या कमिटीने कोणत्या शिफारशी केलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी सरकार कधी करेल आणि खरोखरच त्यामधून उत्पन्न मिळेल का नाही. परंतु अर्जून तोरवणे यांनी जी काही गावखेतीची संकल्पना मांडली आहे त्याचा निश्चितच शेतकरी बांधवांना फायदा होईल. तर मंडळी, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणारा किंवा हा गावखेतीबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.